नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. कांद्याच्या बाजारभाव वाढीचा ट्रेंड लासलगाव आणि पिंपळगाव या दोन बाजार समित्यांमध्ये आणि विशेषतः नाशिकमधल्या बाजार समित्यांमध्ये बघायला मिळतोय. पुणे बाजार समितीमध्ये सुद्धा आणि सोलापूरमध्येही कांद्याच्या बाजारभाव वाढीचा ट्रेंड आहे. याचं कारण सांगितलं जातं आहे की अवकाळी पावसामुळे कांद्याचे बाजारभाव वाढत आहेत. दुसऱ्या बाजूला अनेक कारणं आहे. निर्यात सुरू होण्याची शक्यता आहे, सरकारी खरेदी सुरू होण्याची शक्यता आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर हे बाजारभाव वाढत आहेत. आजचा विचार जर लक्षात घेतला, आजचा दिवसाचा 27 मेचा, तर आज पिंपळगावमध्ये कमीत कमी बाजारभाव जे आहे ते 800वर गेले आहेत आणि जास्तीत जास्त 2200 रुपयांवर पोहोचलेले आहेत आणि सरासरी 1450पर्यंत आहे. लासलगावमध्ये किमान 600 आणि जास्तीत जास्त 1800 आणि मॉडेल प्राईस जी आहे सरासरी ती साधारण 1300 रुपयाच्या आसपास आहे. निफाडमध्ये साधारण मॉडेल प्राईज आहे ती पण 1300 रुपयाच्या आसपास आहे. बाकीच्या ठिकाणचा विचार करता सातारा असेल, कराड असेल या ठिकाणचे बाजारभाव, कोल्हापूर असेल, हे 2000च्या आसपास हे जास्तीत जास्त पोहोचलेले आहेत आणि सरासरी 1300 रुपये पोहोचले, 1300 रुपयापर्यंत आहे. एका बाजूला ही परिस्थिती आहे, दुसऱ्या बाजूला अवकाळी पावसानं संपूर्ण राज्याचं जे आता आकडे समोर येत आहेत त्याच्यामध्ये जे नुकसान झालं आहे ते साधारण 30 ते 35 हजार हेक्टर आहे. हा प्राथमिक अंदाज आहे, याच्यापेक्षा जास्त असू शकतं. आता यामध्ये साधारण 10 ते 12 हजार हेक्टरचं नुकसान हे एकट्या अमरावती जिल्ह्यामध्ये झालं आहे, विदर्भामध्ये जास्त झालं आहे. त्याच्या खालोखाल जे नुकसान झालं आहे ते नाशिक, जळगाव आणि नगरमध्ये झालेलं आहे आणि पुण्याच्या काही भागामध्ये झालं आहे. नाशिकमध्ये साधारण 3000 हेक्टरवरचा कांदा खराब झालेला आहे, त्याचं नुकसान झालं आहे. अनेकांचा कांदा, जसं बीडमध्ये त्या एका आमदारांनी मदत केली, त्याचा व्हिडिओ आपण बघितला की ते कांदे वेचणारी मुलगी असेल. नाशिकमध्ये कांदा पूर्ण गोट्या एवढ्या पाण्यामध्ये गेला आहे आणि जसं शेतकऱ्यांनी डोक्याला हात लावलेला आहे, अशी स्थिती आहे. उशिरा पेरलेला कांदा, उशिरा लागवड केलेला जो कांदा होता त्याची ही स्थिती आहे. आणि सरकारी आकडे असं सांगतात की साधारण 6,50,000 हेक्टरवर यंदा कांदा लागवड झाली होती एकट्या महाराष्ट्रामध्ये. मागच्या वर्षी होता 5 लाख, म्हणजे 1.5 लाख हेक्टरनी कांदा वाढला आहे. पण त्यामध्ये गोम अशी आहे की हा आकडा प्रोव्हिजनल आहे, अजून प्रत्यक्ष फील्डवर जाऊन मग आम्ही तपासणी करू आणि मग तुम्हाला ओरिजिनल आकडा सांगू असं त्यांचं म्हणणं आहे. तर हा आकडेवारीचा घोळ सुरू राहील. आता कांदा उत्पादकांना किंवा एकूण ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे त्यांना मदतीचं आणि तातडीनं पंचनामे करण्याचे आदेश उपमुख्यमंत्री, अर्थमंत्री यांनी दिलेले आहेत. पण त्यामध्ये ज्यांचा कांदा काढला, जो शेतामध्येच ठेवला, त्यांना मात्र मदत मिळणार नाही आहे तांत्रिकदृष्ट्या, कारण तांत्रिकदृष्ट्या ज्यांचं पीक हे शेतात असतं आणि खराब होतं त्यांनाच मदत मिळते, ज्यांचं पीक काढून ठेवलेलं आहे त्यांना मदत मिळत नाही. आता तो जो खराब झालेला कांदा, पण प्रत्यक्ष जे मी हे 30,000 हेक्टरचं सांगितलं तर याच्यापेक्षा कितीतरी पट तो कांदा असू शकतो. थोडक्यात संपूर्ण राज्याचा विचार करायचा झाला लागवडीचा, तर साधारण हा जो कांदा खराब झालेला आहे हा साधारण 2% कांदा, 1% कांदा आहे, 1 ते 2% आहे या आकडेवारीवरनं. आणि जो शेतामधला काढून ठेवलेला कांदा आहे त्याचं अजून आपल्याला समजलेलं नाही आहे. या सगळ्यांचा आता तरी बाजारभावावर परिणाम होणार नाही असं सांगितलं जातंय, पण येणाऱ्या काळात त्याचं काय होईल सांगता येत नाही. अशा स्थितीमध्ये आता शेतकऱ्यांनी एकत्र येऊन जागृत होणं, एकत्र आपल्या हक्कासाठी एकत्र येणं, आवाज उठवणं याची गरज निर्माण झाली आहे. आणि महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटना असेल, अन्य शेतकरी संघटना आहेत, हे आता एकत्र यायला लागलं आहे आणि त्यांनी आता आंदोलनाचा इशारा दिला आहे. तर त्यांनी काय आंदोलनाचा इशारा दिला आहे, त्यांची काय भूमिका आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊ. उद्या किंवा परवा आपण नवीन व्हिडिओ पुन्हा करणार आहोत, त्यावेळेस आणखी वेगळी माहिती तुम्हाला देईनच. तोपर्यंत महाराष्ट्र कांदा उत्पादक शेतकरी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आहेत भारत दिघोळे, तर त्यांनी आपल्यासाठी हा व्हिडिओ पाठवला आहे, तो तुम्ही अवश्य बघा. त्यातून एकत्र येऊन जोडून राहता आलं आणि तुमच्यामध्ये बाजारभाव असेल, आपले हक्क असतील, या सगळ्या याच्यामध्ये जेवढी जागृती येईल त्यासाठीच ॲग्रो शिवारचे प्रयत्न चालू असतात.
राज्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांच्या कांद्याला अवघा 500 ते 900 रुपये इतका निश्चयांकी दर मिळत आहे. शेतकऱ्यांच्या कांद्याला 2500पेक्षा अधिक उत्पादन खर्च असताना मिळणाऱ्या या दरातून शेतकऱ्यांचा उत्पादन खर्चही भरून निघत नाही. या शेतकऱ्यांच्या कांद्याचं विक्रीतून जे मोठं आर्थिक नुकसान होत आहे ते थांबवण्यासाठी केंद्र सरकारने अतितातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. सरकारने 3 लाख टन बफर स्टॉक कांदा करण्याचं ठरवलं आहे. त्यामध्ये नाफेड NCCFचा जो काही कांदा खरेदीचा बफर स्टॉकची आता सुरुवात होणार आहे, त्यामध्ये 1.5 लाख टन नाफेड व 1.5 लाख टन NCCF या दोन संस्थांकडून खरेदी केली जाणार आहे. परंतु आता मे महिना उजाडला तरी प्रत्यक्षात कुठल्याही प्रकारे नाफेडचा बफर स्टॉकची खरेदी सुरू झालेली नाही आणि ही खरेदी आता जर करायची असेल तर ती अति तातडीने सुरुवात करून थेट राज्यातील बाजार समित्यांमध्ये शेतकऱ्यांचा कांदा लिलावाद्वारे घ्यावा, जेणेकरून स्पर्धात्मक परिस्थिती निर्माण होऊन शेतकऱ्यांना अधिकचा दर मिळेल आणि आता जे कांदा विक्रीतून नुकसान होते ते थांबण्यास कुठेतरी मदत होईल. केंद्र सरकारने आता जे कांद्याचं विक्रीतून शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे त्याचा दरातील फरक म्हणून किमान 1000 रुपये प्रति क्विंटल ही अतितातडीची मदत जाहीर करावी आणि नाफेड आणि NCCFकडून बफर स्टॉकसाठी जो कांदा खरेदी केला जाणार आहे याची तातडीने सुरुवात करून याच्यामध्ये पारदर्शकता ठेवावी. मागील 4-5 वर्षामध्ये जो काही गैरव्यवहार झाला तो आता होऊ देऊ नये याची दक्षता काळजी सरकारने घ्यावी. आणि नाफेडचे जे चेअरमन आहे जेठालाल अहिर यांनी मागच्या वेळेस प्रत्यक्ष ही पाहणी करून याच्यामध्ये जी अनियमितता आणि आर्थिक गैरव्यवहार आहे याची स्पष्टता आणि याची वाच्यता केलेली होती. येणाऱ्या काळामध्ये आता जे नाफेडची अति तातडीने NCCFची जी खरेदी होणार आहे ही संपूर्णपणे पारदर्शकपणे व्हावी, बाजार समित्यांमध्ये थेट ही खरेदी व्हावी अशी मागणी आम्ही महाराष्ट्र कांदा संघटनेकडून करत आहोत. ही खरेदी तत्काळ सुरू झाली नाही आणि 1000 रुपयाचं प्रति क्विंटल शेतकऱ्यांना दरातील फरक दिला नाही तर लोकशाही पद्धतीने महाराष्ट्र राज्य कांदा उत्पादक शेतकरी संघटनेकडून राज्यभर तीव्र स्वरूपाचे आंदोलन केले जाईल याची नोंद सरकारने घ्यावी.